अभोणा पुणे नवीन एस टी बस सेवेचा शुभारंभ. आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून नागरिकांसाठी आणखी एक सुविधा. कळवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यक्षम आमदार नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून आज रविवार दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कळवण तालुक्यातील कनाशी अभोणा परिसरातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, शेतकरी व प्रवासी यांच्यासाठी दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेली कळवण पुणे एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही नवीन बस सेवा कळवण, कनाशी, अभोणा, वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण, पुणे या मार्गावर धावणार आहे. कळवणहून अभोणा मार्गे कनाशी येथे ही बस सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटेल, तर अभोणा येथून सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघेल. पुण्यात ती संध्याकाळी सात वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासात पुण्याहून ही बस पहाटे तीन वाजता कनाशीच्या दिशेने मार्गस्थ होईल. तसेच नाशिकहून सकाळी आठ वाजता सुटून अभोणा येथे पोहोचल्यावर कनाशीला साडेदहा वाजता व कळवणला अकरा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचेल. या बस सेवेचे उद्घाटन रविवारी सकाळी कनाशी येथे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. अभोणा येथेही ग्रामस्थांनी या बस सेवेचे स्वागत उत्साहात केले. यावेळी आगार व्यवस्थापक राहुल बोरसे तसेच बसचे चालक आणि वाहक यांचा ग्रामस्थांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या उपक्रमामुळे कळवण तालुक्यातील नागरिकांना पुण्याशी थेट व सोयीस्कर प्रवासाची नवी सुविधा उपलब्ध झाली असून विद्यार्थ्यांना व शेतकरी बांधवांना याचा मोठा लाभ होणार आहे.
लोकप्रिय आमदार माननीय नितीन भाऊ पवार यांच्या विशेष प्रयत्नातून आणि आगार व्यवस्थापक राहुल राहुलजी बोरसे यांच्या प्रशासनाकडून आज कळवण डेपोतून कळवण पुणा ही एस टी बस या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज सकाळी कनाशी येथून या बसचा प्रारंभ होऊन ही बस कळवण, अभोणा, नांदुरी, वणी, कनाशी, अभोणा, नांदुरी, वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, मंचर, राजगुरुनगर आणि पुणे अशा पद्धतीने ही बस सुरू झाली आहे. या बसमुळे कळवण मतदारसंघातील पश्चिम पट्ट्यातील अभोणा पंचक्रोशीतील, कनाशी पंचक्रोशीतील सुमारे शंभर खेड्यांना या कळवण पुणे बसचा फायदा होणार आहे. त्यामुळे आज आम्ही या कळवण डेपोच्या मार्फत म्हणजे अभोणावासियांच्या मार्फत आज या ठिकाणी आम्ही या बसचं स्वागत करीत आहोत. आज या ठिकाणी आपल्या बसचे चालक यांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन
ही बस सेवा सुरू झालेली आहे, आपल्या कुठल्या गावांना फायदा होणार आहे?
या बस सेवेचा कळवण पश्चिम पट्ट्यातील अभोणा पंचक्रोशीतील सुमारे सत्तर ते ऐंशी खेड्यांना फायदा होईल. तसेच कनाशी पश्चिम पट्ट्यातील सत्तर ते ऐंशी खेड्यांना फायदा होईल. या बस सेवेमुळे या अभोणा कनाशी परिसरातील सुमारे शंभर ते दीडशे खेड्यांना याचा फायदा होणार असतो. या बससाठी कळवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून बस सुरू झाली आहे आणि त्यासाठी आपल्या कळवण आगाराचे आगार व्यवस्थापक
आहे ना, येईल ना ती. ती फार महत्वाची गाडी आहे. एकच लाख सर्व काम होतं.
बोरसे साहेब यांचं पण सहकार्य लागलं. या मतदारसंघातील एस टी स्टँडसाठी आपल्या आमदारांनी नितीन भाऊ पवारांनी सुमारे आठ कोटीचा निधी दिलेला आहे, ते काम चालू आहे.
नाही नाही, दोन टप्प्यात लवकर.
त्यामुळे या मतदारसंघातील आमदार नितीन भाऊ पवार यांचं काम जनतेला भावलं आहे.